मंगलमय प्रसंगी आपण सर्वांनी या ठिकाणी त्रिशरणासह पंचशील बुद्ध पूजापाठ वंदना आपण या ठिकाणी त्रिशरण पंचशील आपण सर्वांनी ग्रहण केलेला आहे कारण वेळ बराच झालेला आहे म्हणून आपण मोठी वंदना घेणं थांबूया या ठिकाणी जापनीज धमगुरू आलेले आहेत ते आपणा सर्वांच्या हिता आणि सुखासाठी कल्याणासाठी मांगल्यासाठी जापनीज भाषेमधून ती या ठिकाणी प्रार्थना घेतील आपणा सर्वांसाठी आपण सर्वांनी आपल्याला भाषा जरी कळत नसेल त्यांचा उच्चार जरी आपल्याला काही कळत नसेल परंतु आपण हाच जोडून त्या जापनीज भाषेतील वंदनेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचा आहे エルカンターレよあらゆる光とあらゆる力とあらゆる知恵とあらゆる愛の方よ我らに光をお与えください我らに力をお与えください我らに知恵をお与えください我らに愛をお与えください 主よ、我らの父よ、この愛の星地球をお守りください。我らを一切の悪よりお守りください。我らに未来をお与えください。主よ、御光をお与えくださって、本当にありがとうございます。 अशा पद्धतीने या ठिकाणी जपानीज भाषेमधून जसं आज आपण भारतामध्ये जसं भगवंताला तथागत सम्यक समुद्ध म्हणतो जसं भगवंत म्हणतो की नाही तसं एल्कन तारे म्हणतात एल्कन तारे आणि म्हणून त्यांनी जे सुरुवातीला शब्द जे वापरले ना एल्कन तारे तो ते ता अपले, अपले ता तर ते तथागत आहे आपल्या आपल्या भाषेमध्ये तथागत आहे की नाही तर अशा पद्धतीने त्यांनी ते एल्कन तारेला प्रार्थना केली की आपणा सर्वांच्या हिता आणि सुखासाठी आपल्या कल्याणासाठी त्यांनी मंगल मैत्री त्या ठिकाणी केलेली आहे तर या ठिकाणी राऊत परिवाराच्या वतीने आयुष्यमान विकास राऊत आणि त्यांच्या धर्मपत्नी मनीषा राऊत या दोघांना या ठिकाणी सूचना आहे की समोर स्टेजवरती फुलं आहेत गुलाबाचं फुलं आहे आपण आपल्या परिवाराच्या वतीने आणि सर्व जमलेल्या उपासकांच्या वतीने जापनीज धर्मगुरूंचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करायचं आहे जय होमंगल सुखिवा सजनानो या ठिकाणी आपल्याकडे वेळ कमी आहे ऊन तापते आहे गरमाट जास्त आहे आणि पावसाचे दिवस आहेत आणि म्हणून पाऊस येण्याची दाट शक्यता आहे अशा पद्धतीने या ठिकाणी गरम ते आहे आणि वेळ पण बरा झालेला आहे आणि म्हणून जास्त कार्यक्रम या ठिकाणी न घेता आपल्याकडे जे पाहुणे म्हणून आले जापनीज धमगुरू आलेले आहेत तर ते आपल्याला या ठिकाणी दोन शब्दपर मार्गदर्शन करतील लक्षामध्ये तर जापनीज भाषा तुम्हाला नाही जरी कळाले तरी तुम्हाला त्यांचं काय म्हणणं आहे ते काय बोलतात ते तुम्हाला अगदी आपल्या भाषेमध्ये मराठीमध्ये समजून सांगण्यासाठी या ठिकाणी उपस्थित जे उभे आहेत बाजूला ते सुहाजी काळवे आ, हे मला अगदी कारण सुहास काळवे हे चौदा देशामध्ये काम करतात ते चौदा देशामध्ये म्हणजे याच्यावर विचार करा का चौदा देशामध्ये त्यांचं कार्य आहे आणि चौदा देशाच्या भाषा त्यां आणि आज जापनीज भाषा सुद्धा त्यांना येते आणि म्हणून आता हे कोटानगुची सान जे काही जपानचे धर्मगुरू आहेत ते आपल्याला काय बोलतील काय सांगणार आहेत ते आपल्याला आपल्याला सहज समजेल अशा भाषेमध्ये मध्ये आपल्या मराठी भाषेमध्ये ते समजून सांगतील मी दोघांना सुद्धा या ठिकाणी पाचारण करतो की आपण जमलेल्या उपासक उपासिकांना दोन शब्द पर मार्गदर्शन करावं कोटा नोगुजीसान अँड सुहासजी काळवे एक मैत्री बुद्ध आहे त्याचे हे फोटो दाखवत आहे त्या पेंटिंग मधले हे आहे आणि मैत्री बुद्धाचे हे फोटो दाखवत आहे विदूदास नेक्स्ट रीइनकार्नेशन आफ्टर रीइनकार्नेटेड बॉर्न एज अ मास्टर युहो ओका इन जपान आणि हॅप्पी सायन्सच्या अनुषंगाने मास्टर युवकवा हे मैत्री बुद्ध आहे सो ना यू नो यू आर यू नो द गू दार्ज सो वी हॅप्पी सायन्स वी आर स्थान इंग ई थान आय ड्रू जसं की मला वाटतं तुम्हाला सर्वांना बुद्ध धर्माचं ज्ञान आहे पण आम्ही जे आहे हे सम्यक सम आम्ही टीचिंग शिकतो तिथे सो मीथान आय डू धार्म काहीतरी शिकवण दिलेली आहे त्यांनी फक्त बुद्ध धर्मच्या लोकांसाठी नाही परंतु इतर धर्मांना जसं की हिंदूंना वेगवेगळे धम्म आहे त्यांना त्यांनी शिकवण दिलेली आहेस इज अ

तर त्यांनी आपल्या भारतामध्ये गौतम सिद्धार्थ म्हणून ते जन्म झालेला सो एरखान्टारे टीचेस अस फॉर पॉइंट टू अटिंग हॅपीनेस आणि आणि तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की आपल्याला जर आनंदी आणि सुखी राहायचं असेल तर प्रत्येकाकडे चार सिद्धांत असणे आवश्यक आहे दीज टीचिंग्स इन्क्लूडिंग द टीचिंग्स ऑफ बुडडिझम क्रिश्चियनिटी हिंदूइजम अँड इवन मुस्लिम आणि जे काही कथागतांनी जे शिकवण दिलेली आहे प्रत्येक धर्मासाठी प्रत्येक रिलीजन साठी ही काम आली आणि आम्ही त्याला चार असं म्हणतो सो फास्ट इज इफ अव्ह पहिलं आहे करुणा प्रेम इफ सिम्पल से डोंट एक्सपेक्ट यु नो गेटिंग लव्ह फ्रॉम आझाज जस्ट मेक आझाज हॅपी मानवाला दुःख केव्हा होतं ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टी अपेक्षा करतो आणि ती गोष्ट आपल्याला मिळत नाही त्यावेळेस आपल्याला त्रास होतो म्हणजे आपण ज्यावेळेस करुणा करतो किंवा कोणाला मदत करतो ज्यावेळेस करुणा करतो किंवा मदत करतो तर त्यावेळेस आपण कृपया कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही बाळायला पाहिजे ज्यावेळेस आपण एखादं कृत्य करतो अपेक्षा बाळगून जर कोणाला मदत करत असेल तर ती खरी मदत नाही ती खरी करुणा नाही आणि दुसरे की ज्ञान ओके सो नाव मेजॉरिटी ऑफ बुद्धिझम पीपल बीकेम सम मटेरियलिझम बरेचसे लोक जरी बुद्ध धम्माला मानणारे पण ते वास्तु सुखामध्ये जास्त अडकलेले आहेत बट ओरिजिनल बुद्ध टीचिंग्स इंक्लूडिंग आल्सो स्पिरिच्युअलिटी आणि सम्यक संबुद्ध जे होते त्यांनी बरेच आध्यात्मिक आणि चांगल्या गोष्टी त्यांनी शिकवलेल्या होत्या त्या काळी सो विजडम टीचिंग्स इज टू नो द स्क्रिप्चर ट्रुथ जैन बेस्ड ऑन दिस स्क्रिप्चर ट्रुथ वी लीड दिस लाइफ ज्ञान जर असेल तर आपल्याला कळेल की खरं काय आहे चूक काय आहे ज्ञान जर आपल्याला असेल तरच आपण एखाद्या गोष्टीवरती मात करू शकतो ज्ञान नसेल तर आपण काहीच करू शकत नाही इफ वी नो ट्रू स्पिरिचुअलिटी वी डोंट नीड टू अटॅच ऑन दिस वर्ल्ड आणि जर आपल्याला सत्य काय हे माहीत झालं

सहा भागांचे जे विष असतात ते सुद्धा सांगितलेले ओके सो मेनली इन डेरी लाईफ ऑन दिस आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण दररोज तीन गोष्टींचा सामना करतो जसे की क्रोधचा आपण सामना करतो प्रत्येकाला राग येतो रागचा सामना करतो द्वेषचा करतो आणि मूर्खपणा जे आपण एक एखाद्या वेळेस प्रत्येकाकडं चुका होतात पण ती चूक रिपीट रिपीट झाल्यावर आपण काय होतो मूर्ख होत जातो आपली ती सय होऊन जाते तर आपल्यामधलं राग द्वेष आणि मूर्खपणा हे आपण काढायला पाहिजे मेन फॉर द गुरा तीची आणि बुद्धांचे शिकवणीचा मुख्य भाग आहे अँड एरकांत रे तीची दास जर प्रॉस्प्लॅविटी ओ प्रॉस्पॅविटी प्रोग्रेस आणि एरकांतारी ती सगळं शेवटची जी शिकवण आहे ही उन्नतीची प्रत्येकाने उन्नती केली पाहिजे प्रत्येकाने आयुष्यभर तरक्की केली सो वी ट्राय वी शुड क्रिएट दिस ग्रेट बेटा वर्ल्ड अक्सेक यूटोपिया वी से आपण ही जागा जी ही बुद्धभूमीची आहे सर्वांनी त्याचं अनुकरण करू की बुद्धभूमींस सुंदर प्रकारे आपण तयार केली आणि वी नीड न्यू टीचर्स व्हिच कैन कंबाइन सायन्स एंड रेडियस ट्रुथ्स

पहिलं म्हणजे प्रेम करुणा दुसरं ज्ञान तिसरं आत्मचिंतन आणि चौथं उन्नती इफ वी फॉलो दिस टीचिंग यू कॅन बी हॅपी अँड यू कॅन मेक अदर हॅपी अँड यू कॅन क्रिएट वर्ल्ड विच कॅन अंडरस्टँड इच आज अ बियॉन्ड रिलीजियस डिफरन्सेस तर तुम्हाला तथागताची शिकवण आपल्याला आपण अवगत केली तर आपण स्वतःही आनंदी राहू शकतो आणि आपण इतरांनाही आनंदी ठेवू शकतो so uh, this is the eternal buddha, Elkantar teachings for your happiness. and more detail, yeah, this booklet is here. you can receive this booklet. and also we have the rose of a sun with marathi. so you can study this eternal buddhas' uh, teachings. I be happy. thank you.